Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय वाणिज्य शाखा म्हणजेच कॉमर्स या शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक 7 व्यावसायिक पर्यावरण या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो स्वाध्याय दिलेला आहे, म्हणजे जे प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणामध्ये एकूण 8 प्रश्न दिलेले आहेत. 8 प्रश्नांची उत्तर एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून मी दोन दोन प्रश्न एका व्हिडिओत घेऊन 4 भाग केलेत. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे जे 4 प्रश्न आहेत आणि 2 भाग आहेत या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. आज आपण तिसऱ्या भागामध्ये पाचवा आणि सहावा प्रश्न सोडवणार आहोत. पुढील सातवा आणि आठवा प्रश्न लवकरच उत्तराचा घेऊन येईल मी. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करेल, अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूब तुम्हाला पाठवेल, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की व्हिडिओ अपलोड झालेला आहे. चला तर आपण पाचवा आणि सहावा प्रश्न कसा लिहायचा, उत्तर कसं लिहायचं ते पाहूया. प्रश्न क्रमांक 5वा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. इथे म्हटले थोडक्यात, सविस्तर नव्हे तर थोडक्यात उत्तर लिहायचं. 1. सामाजिक पर्यावरणाचे कोणतेही 4 घटक सांगा. 4 घटक. 2. आर्थिक पर्यावरणाचे कोणतेही 2 घटक सांगा. जितके घटक विचारले तेवढेच लिहायचे. 3. जागतिकीकरणाची कोणतीही 4 वैशिष्ट्ये सांगा. 4. खाजगीकरणाची गरज कोणत्याही 4 मुद्द्यांद्वारे स्पष्ट करा. 4 ते 5 मुद्दे लिहायचे. प्रश्न पहिला, सामाजिक पर्यावरणाचे कोणतेही 4 घटक सांगा. उत्तर, सामाजिक पर्यावरणाचे घटक पुढीलप्रमाणे विशद करता येतील. 1. रूढी व परंपरा. रूढी व परंपरा या समाजामध्ये वर्षानुवर्ष किंवा शतकानुशतके चालत आलेल्या असतात. त्यांचा प्रभाव समाजावर नेहमी पडत असतो. जसे भारतीय समाजामध्ये दिवाळी, ईद, नाताळ साजरा करण्याची कित्येक वर्षाची परंपरा आहे. त्यामुळे व्यावसायिकांना त्या काळात अनेक व्यावसायिक संधी उत्पन्न होत असतात. मिठाई, नवीन कपडे, भेटकार्डे, फटाके इत्यादींच्या उत्पादकांना खूप मोठ्या प्रमाणात ग्राहकांकडून मागणी उपलब्ध होते. 2. सामाजिक प्रवाह. काळाबरोबर समाजामध्ये अनेक बदल होत असतात. जसे आधुनिक काळामध्ये लोक आरोग्याच्या व शारीरिक तंदुरुस्तीबाबत जास्त जागरूक झाल्याचे दिसून येते. त्यामुळे व्यायामाची साधने, आहार व पेये, ऑर्गॅनिक फूड, मिनरल वॉटर, तेलविरहित खाद्यपदार्थ शुगर फ्री खाद्यपदार्थ इत्यादींची मागणी बदललेल्या सामाजिक कलामुळे वाढली आहे. यामुळे संबंधित व्यावसायिकांना व्यवसायाच्या नवीन संधी निर्माण झाल्या आहेत. तसेच भारतामध्ये नोकरी व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यांच्या राहणीमानात बदल झालेले आहेत व त्यामधून घरगुती वापराची उपकरणे, सौंदर्य प्रसाधने, कपडे इत्यादींची मागणी वाढली आहे. त्यामुळे या व्यावसायिकांना व्यावसायिक संधी उपलब्ध झाल्या आहेत. 3. सामाजिक पैलू. सामाजिक पर्यावरणामध्ये सामाजिक परिस्थितीचा मुख्यतः समावेश होतो. समाजाची रचना, सामाजिक परिस्थितीची वैशिष्ट्ये, त्याचा व्यवसायावर परिणाम होत असतो. जसे समाजातील लोकांचे साक्षरतेचे प्रमाण, निरक्षरता अधिक असेल तर कुशल कामगार उपलब्ध होत नाहीत व साक्षरतेचे प्रमाण अधिक असेल तर तज्ज्ञ व प्रशिक्षित कामगार उपलब्ध होणे शक्य असते व त्याचा व्यवसायावर अनुकूल परिणाम होतो. त्याचप्रमाणे शिक्षण पद्धती व सांस्कृतिक वारसा, दैनंदिन उपभोगाच्या साधनांचा दर्जा, श्रमाची गतिशीलता इत्यादी घटक महत्त्वाचे मानले जातात. 4. सामाजिक मूल्ये. प्रत्येक देशातील समाजाची सामाजिक नैतिकता, श्रद्धा, लोकांचे राहणीमान किंवा जीवनशैली, समाजातील जातीव्यवस्था, सामाजिक संस्था व संघटना या सर्वांचा ग्राहकांच्या गरजा ठरवण्यामध्ये मोठा हातभार लागत असतो. उदाहरणार्थ, भारतीय लोकांपुढे देवापुढे नारळ अर्पण करण्याची श्रद्धा असते. त्यामुळे प्रत्येक मंदिराबाहेर मोठ्या प्रमाणात नारळ विक्री व्यवसाय चालतो. दुसरा प्रश्न आहे, आर्थिक पर्यावरणाचे कोणतेही दोन घटक सांगा. उत्तर, आर्थिक पर्यावरणातील महत्त्वाचे घटक. अ. आर्थिक स्थिती. अर्थव्यवस्थेचे स्वरूप आणि स्थिती, राष्ट्राचे स्थूल उत्पन्न, दरडोई उत्पन्न, भांडवलाची उपलब्धता, विदेशी व्यापार वृद्धी आणि भांडवल बाजार इत्यादीवर राष्ट्राची आर्थिक स्थिती अवलंबून असते. या देशाच्या आर्थिक परिस्थितीचा परिणाम व्यवसायावर होत असतो. ब. आर्थिक धोरणे. आर्थिक धोरणे देशाचे आर्थिक पर्यावरण निश्चित करीत असतात. तसेच ही धोरणे व्यवसायाला आर्थिक दिशा देत असतात. या धोरणांचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे: औद्योगिक, आर्थिक, विदेशी गुंतवणूक, कृषी, शैक्षणिक, सार्वजनिक खर्च विषयक, आयात निर्यात धोरण इत्यादी. या धोरणांचा व्यवसायाच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होतो. तिसरा प्रश्न, जागतिकीकरणाची कोणतीही चार वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, जागतिकीकरणाची वैशिष्ट्ये. 1. व्यवसाय चालवण्याचे स्वातंत्र्य. जागतिकीकरणामुळे व्यावसायिकांना जगातील कोणत्याही देशामध्ये व्यवसाय करणे, चालवणे, व्यापारिक व्यवहारांचे स्वातंत्र्य मिळते. 2. मुक्त व्यापार. जागतिकीकरणामुळे वस्तू व सेवांची एका देशातून दुसऱ्या देशामध्ये सहज व मुक्तपणे खरेदी विक्री करणे शक्य होते.
3. बाजारपेठेतील अंतर कमी करणे. जागतिकीकरणामुळे राष्ट्रीय बाजारपेठ व आंतरराष्ट्रीय बाजारपेठ यातील अंतर कमी होऊन संपूर्ण जग हीच एक बाजारपेठ बनते. 4. प्रत्यक्ष विदेशी सहभाग. जागतिकीकरणामुळे जागतिक विकसित देश आपल्याकडील गुंतवणूक रक्कम विकसनशील देशामध्ये औद्योगिक विकासासाठी गुंतवतात व त्यांच्या औद्योगिक विकासाला चालना देतात. 5. तंत्रज्ञानाचे आदानप्रदान. जागतिकीकरणामुळे एका देशातील नवीन शोध व संशोधन, नवीन संकल्पना व तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय पातळीवर देवाणघेवाण करणे शक्य होते. पाचपैकी कोणतेही 4 मुद्दे लिहा. प्रश्न चौथा आहे, खाजगीकरणाची गरज कोणत्याही 4 मुद्द्यांद्वारे स्पष्ट करा. उत्तर, खाजगीकरणाची गरज पुढील 4 मुद्द्यांद्वारे स्पष्ट करता येईल. 1. आर्थिक कार्यक्षमता. सार्वजनिक क्षेत्रांना काम करीत असताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, जसे प्रशासकीय अकार्यक्षमता, निर्णय घेण्यास विलंब, लालफितीचा कारभार, गैरव्यवहार, कार्यक्षमतेचा कमी वापर, औद्योगिक आजारपण इत्यादी. यामुळे सार्वजनिक क्षेत्रांना दरवर्षी मोठा तोटा होतो. परंतु खाजगी क्षेत्राचे मुख्य ध्येय जास्तीत जास्त नफा मिळवणे असते व त्यामुळे संचालक व कंपनीतील प्रत्येक व्यक्ती जास्तीत जास्त कार्यक्षमतेने काम करतात. 2. राजकीय हस्तक्षेप कमी. सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय अयशस्वी होण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे तेथे होणारा राजकीय हस्तक्षेप होय. परंतु एकदा व्यवसायाचे खाजगीकरण झाले म्हणजे तो व्यवसाय राजकीय हस्तक्षेपापासून मुक्त होतो. खाजगीकरणामुळे निर्णय घेण्याची प्रक्रिया वेगवान होते, व्यवहारात पारदर्शकता निर्माण होते व स्पर्धात्मक वातावरण तयार होते. 3. कामगार समस्यांमध्ये घट. भारतामध्ये सार्वजनिक क्षेत्रामध्ये कामगाराच्या समस्यांचा खूप त्रास होतो. अतिरिक्त कर्मचारी भरती, बेरोजगारी कमी करण्यासाठी, अनुत्पादक कार्ये, बळकट कामगार संघटना, वारंवार होणारे संप इत्यादी. परंतु खाजगीकरणामध्ये कामगारांची कार्यक्षमता व जबाबदारीवर जास्त लक्ष केंद्रित केले जाते. कार्यक्षम कामगारांना पारितोषिके देऊन सन्मानित केले जाते. त्यामुळे कामगार समस्येमध्ये घट होते. खाजगीकरणामुळे कामगारांच्या समस्येवर मात करता येते व त्यांच्या वैयक्तिक समस्या दूर केल्या जातात व व्यवसाय संघटनेस शिस्त लागते. 4. उत्तरदायित्व. खाजगी क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्तीचे अधिकार, जबाबदारी, कर्तव्य, हक्क इत्यादी गोष्टींचा अर्थ स्पष्ट करण्यात आलेला असतो. त्यामुळे प्रत्येकजण अत्यंत जबाबदारीने आपले काम पूर्ण करीत असतो. त्यामुळे कामगारांच्या एकूण कार्यक्षमतेत वाढ होते. सार्वजनिक क्षेत्रात अशा वस्तुस्थितीचा मोठ्या प्रमाणात अभाव असतो. वरिष्ठांवर जबाबदारी सोपवणे टाळले जाते.
प्रश्न सहावा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. बाह्य पर्यावरणाच्या घटकावर व्यवसायाचे नियंत्रण नसते. 2. व्यवसायाने समाजातील बदलासंबंधी जागरूक असावे लागते. 3. राजकीय स्थिरता व्यवसायाशी संबंधित घटकात आत्मविश्वास वाढवते. 4. आर्थिक पर्यावरण व्यवसायावर प्रत्यक्ष परिणाम करते. 5. सामाजिक कल प्रवाह व्यवसायास संधी उपलब्ध करून देतात. 6. यशस्वी व्यवसायासाठी कायदा व नियंत्रणाचे पुरेसे ज्ञान आवश्यक असते. क्रमांक 1, सकारण स्पष्ट करायचे. बाह्य पर्यावरणाच्या घटकावर व्यवसायाचे नियंत्रण नसते. उत्तर 1. व्यावसायिक पर्यावरणाच्या बाह्य घटकांमध्ये सामाजिक रूढी, परंपरा, नीतिमूल्ये, सरकारची आर्थिक धोरणे, बाजारपेठेतील आर्थिक दबाव, उत्पादन तंत्रामध्ये होणारे तांत्रिक बदल, राजकीय स्थिती, कायदे व कायद्यामधील सुधारणा इत्यादी घटकांना बाह्य घटक म्हणून ओळखले जाते. 2. व्यवसाय घटकांवर व्यावसायिक पर्यावरणातील बाह्य घटकांचा खूप मोठा परिणाम होत असतो. व्यवसायात पाहिजे त्याप्रमाणे बाह्य घटकांमध्ये सहजासहजी बदल करणे शक्य नसते. उदाहरणार्थ, एखादा राजकीय निर्णय किंवा सरकारने निश्चित केलेले आर्थिक धोरण लगेच बदलणे व्यवसायाच्या आवाक्याबाहेरचे असते. 3. व्यावसायिक पर्यावरणाचे बाह्य घटक व्यवसायाच्या नियंत्रणाच्या बाहेर असतात, कारण या घटकांवर व्यवसाय संस्थेचा ताबा नसतो. परंतु अंतर्गत घटकांवर व्यवसाय स्वतःचे नियंत्रण ठेवू शकतो. अंतर्गत घटकांमध्ये व्यवसायाचे नियोजन, अंतर्गत धोरण, मनुष्यबळ, आवश्यक भौतिक संसाधने इत्यादी घटकांमध्ये व्यवसाय आपले हित लक्षात घेऊन बदल करू शकतो. क्रमांक 2, सकारण स्पष्टीकरण करायचे आहे. व्यवसायाने समाजातील बदलासंबंधी जागरूक असावे लागते. उत्तर 1. कोणताही व्यवसाय समाजापासून विभक्त राहू शकत नाही. व्यवसायाला आपले कार्य समाज घटकांच्या सहकार्याशिवाय करणे शक्य नसते. व्यवसायाचे यश व प्रगती समाजात घडणाऱ्या घडामोडी, सामाजिक बदल यांचा सतत विचार करून त्यानुसार स्वतःमध्ये बदल करूनच प्राप्त होते. 2. व्यवसायाचे विपणनविषयक धोरण निश्चित करीत असताना लोकांच्या आवडीनिवडी, बदलणाऱ्या फॅशन, बदलणाऱ्या गरजा, मागणीत होणारे बदल याबाबत अद्ययावत माहिती जमा करावी लागते व त्या माहितीच्या आधारे उत्पादनामध्ये त्वरित बदल करणे गरजेचे असते. असे बदल केले नाहीत तर त्याचे विपरीत परिणाम व्यवसायावर होतात. 3. काळाबरोबर समाजामध्ये नेहमी बदल होत असतात. आधुनिक काळामध्ये लोक आरोग्यविषयक जास्त जागरूकता झाल्याचे दिसून येते व त्यानुसार ग्राहकांच्या मागणीत बदल होताना दिसतात. जसे ऑर्गॅनिक फूड व मिनरल वॉटर यांची मागणी प्रचंड वाढलेली दिसते. त्यामुळे संबंधित व्यवसायांना एक संधी निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक व्यवसायात सामाजिक बदलाकडे लक्ष ठेवावे लागते व त्यानुसार व्यवसायाचे धोरण ठरवावे लागते.
सकारण स्पष्टीकरण करायचे. क्रमांक 3, राजकीय स्थिरता व्यवसायाशी संबंधित घटकात आत्मविश्वास वाढवते. उत्तर 1. व्यावसायिक पर्यावरणाचा व्यवसायावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होत असतो. व्यावसायिक पर्यावरणाचे जे विविध घटक आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा घटक म्हणजे राजकीय पर्यावरण होय. राजकीय पर्यावरणामध्ये राजकीय प्रणाली, राजकीय परिस्थिती, शांती व स्थिरता, राजकीय विचारसरणी व सत्ताधारी पक्षाची प्रत्यक्षात कृती किंवा व्यवहार या सर्व बाबी राजकीय स्थिरतेसाठी फार महत्त्वाच्या असतात. 2. राजकीय स्थिरता असेल तर शासन जे आर्थिक धोरण निश्चित करते ते दीर्घकाळ चालू राहू शकते व त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो व ते उद्योग व्यवसायांमध्ये गुंतवणूक करण्यास उत्सुक असतात. राजकीय स्थिरतेमुळे विकासाचे मोठे प्रकल्प व दीर्घकालीन प्रकल्प राबवले जातात. 3. राजकीय स्थिरता असेल तर त्या देशातील सरकारला समाजोपयोगी योजना राबवण्यास पुरेसा वेळ मिळतो व त्यामुळे ते व्यावसायिकांना पुरेसे स्वातंत्र्य देतात. व्यावसायिक उत्तम नियोजन करू शकतात, त्यामुळे व्यावसायिकांमध्ये आत्मविश्वास वाढीस लागतो. 4. प्रत्येक देशाची राजकीय विचारसरणी भिन्न भिन्न असते. त्या विचारसरणीचा प्रभाव आर्थिक धोरणांवर असतो. सत्ताधारी पक्ष त्या विचारसरणीनुसार समाजातील त्या घटकांचा अधिक विचार करून निर्णय घेतात. भारतामध्ये लोकशाही शासन पद्धती असून मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. त्यामुळे स्थिर राजकीय प्रणाली असल्याचे दिसून येते. क्रमांक 4, सकारण स्पष्टीकरण करायचं आहे. आर्थिक पर्यावरण व्यवसायावर प्रत्यक्ष परिणाम करते. उत्तर 1. आर्थिक पर्यावरणाचा व्यवसायावर प्रत्यक्ष आणि महत्त्वपूर्ण परिणाम होत असतो. व्यवसायाचे अस्तित्व आणि यश हे आर्थिक पर्यावरणावरच अवलंबून असते. आर्थिक पर्यावरणामध्ये प्रामुख्याने पुढील 3 बाबींचा समावेश होतो. 1. आर्थिक स्थिती, 2. आर्थिक धोरणे, 3. अर्थव्यवस्था. या घटकांचा व्यवसाय संघटनेवर मोठा परिणाम होत असतो. व्यवसाय संघटनेला आर्थिक संस्था असे म्हटले जाते. प्रत्येक व्यावसायिकाला आपल्या व्यवसाय संघटनेच्या गरजा लक्षात घेऊन वित्तपुरवठ्याच्या मार्गाच्या योजना आखणे आवश्यक असते. 2. आर्थिक स्थिती देशाचा संभाव्य विकास निश्चित करते. देशातील प्रचलित आर्थिक स्थितीचा व्यवसायांच्या कार्यावर व्यापक प्रभाव पडत असतो. व्यवसाय उपक्रमांचे आर्थिक पर्यावरण निश्चित करण्यात देशाच्या आर्थिक धोरणांची प्रमुख भूमिका असते. आर्थिक कार्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आर्थिक धोरणे तयार केली जातात. क्रमांक 3. शासनाने वेळोवेळी तयार केलेल्या आर्थिक धोरणांचा व्यवसायातील कार्यावर प्रत्यक्ष प्रभाव दिसून येतो. देशाचा आर्थिक विकास लक्षात घेऊन शासन अनेक वेळा आपली धोरणे बदलत असते. प्रत्येक व्यवसाय संघटनेने सरकारने तयार केलेल्या आर्थिक धोरणांच्या चौकटीत राहूनच आपले कार्य करणे व त्यातील बदलाला योग्य प्रतिसाद देणे आवश्यक असते. खाजगी क्षेत्रातील व्यवसाय संघटनांची व्याप्ती व आर्थिक उपक्रमांबाबत शासनाने तयार केलेले नियम हे देशाच्या अर्थव्यवस्थेच्या स्वरूपावर अवलंबून असतात. 4. व्याजदर, चलन फुगवटा, लोकांच्या व्ययक्षम उत्पन्नातील बदल, रुपयाचे मूल्य इत्यादी आर्थिक घटक व्यवसाय संघटनांवर व्यापक प्रभाव पाडतात. देशाच्या आर्थिक विकासात बँकांची महत्त्वाची भूमिका असते, जिचा व्यवसाय संघटनावर प्रभाव पडत असतो. 5. सकारण स्पष्टीकरण करायचं आहे. सामाजिक कल, प्रवाह व्यवसायास संधी उपलब्ध करून देतात. उत्तर 1. समाज आणि व्यवसाय यांचा परस्पर संबंध असतो. प्रत्येक व्यवसायाला सामाजिक पर्यावरणाशी जुळवून घेऊन व्यवसाय चालवावा लागतो. व्यवसायाच्या यशस्वीतेमध्ये व्यावसायिकाचा सामाजिक दृष्टिकोन महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतो. आधुनिक व्यवसाय हा स्वतंत्र सामाजिक प्रणाली व समाजरचनेचा अविभाज्य भाग असतो. 2. सामाजिक कल व बदलणारे प्रवाह व्यवसायाला नवीन नवीन संधी उपलब्ध करून देत असतात. आधुनिक काळामध्ये लोकांमध्ये आरोग्यविषयक जागृती वाढल्याचे दिसून येते. विशेषतः शहरी व निमशहरी भागांमध्ये व्यायामाची साधने, आहार व पेये, ऑर्गॅनिक फूड, मिनरल वॉटर, तेलविरहित खाद्यपदार्थ, शुगर फ्री खाद्यपदार्थ इत्यादींची मागणी बदललेल्या सामाजिक कलामुळे वाढली आहे व त्यामुळे संबंधित व्यावसायिकांना व्यवसायाच्या नवीन नवीन संधी उपलब्ध झाल्या आहेत. 3. सामाजिक कल किंवा प्रवाह म्हणजे लोकांच्या आरोग्यविषयक जागृतीमुळे तंबाखू उत्पादन उद्योगांना जसे सिगारेट व विड्या, पान मसाला, दारू, गुटखा इत्यादी तयार करणे धोक्याचा इशारा देतात. 4. व्यवसाय संघटनांनी व्यवसाय जगतात आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी व आपला विस्तार करण्यासाठी सामाजिक प्रवाह व सामाजिक रीतींचा आदर केला पाहिजे. वस्तूमध्ये अथवा पदार्थामध्ये भेसळ करणे, जास्त किंमत आकारणे, कनिष्ठ दर्जाचा माल विकणे, अनुचित व्यापारी प्रथेचा अवलंब करणे इत्यादी व्यवसाय संघटनेने टाळले पाहिजे. क्रमांक 6, सकारण स्पष्टीकरण करायचं आहे. यशस्वी व्यवसायासाठी कायदा व नियमांचे पुरेसे ज्ञान आवश्यक असते. उत्तर 1. कायदेविषयक पर्यावरण हा व्यवसाय पर्यावरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. यात व्यवसाय, उद्योग, कारखाने, वेतन, कर, वजन व मापे, परकीय चलन इत्यादी संबंधीचे कायदे व नियम यांचा समावेश असतो. हे पर्यावरण नियमांची व कायद्यांची चौकट तयार करते, ज्यामध्ये राहूनच व्यवसाय संघटनांना आपली कार्ये करावी लागतात.
2. प्रत्येक संघटनेच्या व्यवस्थापनेला देशातील कायद्याचे पालन करून व्यवसाय करावा लागतो. जगातील सर्व देशांनी व्यवसाय संघटनेचे व त्यांच्या कार्याचे नियमन, संचालन व नियंत्रण करण्यासाठी कायदे व नियम तयार केले आहेत. 3. व्यवसाय संघटनेच्या व्यवस्थापकांना व्यवसायाच्या संदर्भात विविध निर्णय घेणे आवश्यक असते. सर्व व्यवस्थापकांना व्यवसायात निर्णय योग्य घेण्यासाठी विविध कायद्यांचे ज्ञान असणे आवश्यक असते. 4. या व्यतिरिक्त प्रत्येक व्यावसायिकाला किंवा व्यवस्थापकाला व्यवसाय सुरळीत चालण्यासाठी शासनाने तयार केलेल्या कायद्यांचे व नियमांचे अद्ययावत ज्ञान असणे आवश्यक असते. कारण शासनाने निर्गमित केलेले कायदे, नियम, नियमावली, सूचना, परिपत्रके इत्यादींमध्ये व्यवसायाच्या आर्थिक कार्याचे नियोजन, वृद्धी, नियमावली यांचा समावेश असतो, ज्याचा प्रभाव व्यवसाय संघटनेवर होत असतो. आपण भाग क्रमांक तिसऱ्यामध्ये 5वा आणि 6वा प्रश्न सोडवलेला आहे. लवकरच चौथ्या भागामध्ये 7वा आणि 8वा हे शेवटचे 2 प्रश्न आपण सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.